Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील आत्ताची लेटेस्ट अपडेट.
भिंगारमधील गुंड श्रवण काळेवर मोक्का अंतर्गत कारवाई करा. श्रवण काळे हा भिंगार शहर आणि आसपासच्या परिसरात दहशत निर्माण करत असून त्याने टोळी तयार केली आहे. त्या टोळीत जी मुलं आहेत त्यातील काही मुलं शिक्षण घेत आहेत. या गुंड इस्मामुळे त्यांचे पाऊल गुन्हेगारीकडे वळत आहेत. त्यामुळे श्रवण काळे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी भीम आर्मी बहुजन एकता मिशनचे जिल्हाध्यक्ष पवन भिंगारदिवे यांनी आज मंगळवारी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
शहरामध्ये नव्याने गुन्हेगारी टोळी तयार होत आहे. या टोळीचा म्होरक्या श्रावण काळे याने भिंगारमध्ये दहशत पसरवण्याचं काम चालू केलं आहे. याने काही कॉलेज व शिक्षण घेणारे युवा मुलं हाताशी धरून हा गुन्हेगारी संघटित करत आहे. काही दिवसापासून हा भिंगार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण करत आहे. हा भुलटा चोर देखील आहे. यांनी मागील नवीन वर्षाच्या दिवशी कोतवाली पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्याला देखील रोडवर अडवून शिवीगाळ केली होती. त्या संदर्भात कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर काल, याआधी भरपूर गुन्हे दाखल आहेत, पण काल दिनांक 11/3/2024 रोजी रात्री त्याने दारूच्या नशेत रोहित भिंगारदिवे या युवकाला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली व जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्या घरच्या महिलांवर देखील अश्लील भाषेत शिवेगाळ केली. तसंच फोनद्वारे धमकी दिली असताना आम्ही तो फोन घेऊन भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला गेलो असता भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये रात्रीच्या वेळी कुलंगे दादा म्हणून हे ड्युटीवर कार्यरत होते, तर त्यांनी फोन उचलला. त्यांना देखील या श्रावण काळेने अश्लील भाषेत शिवीगाळ करून, म्हणजे पोलिसांना बी नाही शोभणार एवढी घाण भाषेत त्यांनी पोलिसांनाही शिवीगाळ केली. या गुन्हेगारी माणसावर पोलिसांचा देखील हे नाही आहे, दबाव नाही आहे. त्यामुळे श्रावण काळे हा आम्हाला जिथं दिसन तिथं भीम आर्मीच्या वतीने व त्यांनी महिलेला शिवीगाळ केल्यामुळे भीम आर्मीतील महिलांच्या वतीने ते दिसन तिथं त्या तोंडाला काळे फासून भिंगार शहरात नग्न अवस्थेत धिंड काढणार आहेत. आणि आम्ही आत्ता SP साहेबांना निवेदन देऊन त्याची मोक्या अंतर्गत कारवाईची मागणी केली आहे. 2-4 दिवसात आम्ही नाशिकला जाऊन IG साहेबांना भेटणार आहे. IG साहेबांना ही माहिती पूर्ण देऊन तिथं बी याची मोक्याची मागणी होणार आहे आणि एक 15 दिवसात श्रावण काळे विरुद्ध मोठं उपोषण आम्ही करणार आहोत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा.
तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.